नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक नवीन भरती निघालेली आहे, नवीन जाहिरात आहे. शिक्षक भरती बद्दल ही अपडेट तुम्हाला देत आहे. तर पहा, शिक्षक विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद पालघर. तर पहा, इथे तुम्हाला मानधनसुद्धा चांगलं असणार आहे. इथे शिक्षक भरतीची इथं वॅकन्सी निघालेले आहेत, तर ते आपण पाहूयात. पहा काय म्हटलेलं आहे. पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेकरिता अनुसूचित जमाती व इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवाराकरिता अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. तर पहा, इथे तुम्हाला वेतन हे जे आहे हे मासिक मानधनावर म्हणजेच तुमचं इथं 20,000 एवढं तुम्हाला इथं प्रतिमाह मानधन तुम्हाला इथं भेटणार आहे. कोणतेही इतर लाभा व्यतिरिक्त तुम्हाला इथं 20,000 एवढं तुम्हाला पेमेंट असणार आहे. तर तुम्हाला इथं पहा, एक हमीपत्र द्यायचं आहे, 100 रुपयाचं स्टॅम्प पेपरवर द्यायचं आहे. तर पहा, आपण इथं डिटेलमध्ये आपण माहिती पाहू शकतो. तर पहा, डिटेलमध्ये सुरुवातीपासून आपण इथं पाहूया. पहा, ही जी जाहिरात निघालेली आहे 14/8/2024 इथं दिनांकसुद्धा दिलेला आहे. तर पहा काय म्हटलेलं आहे. अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवारामधून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात तुम्हाला इथं कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरिता दिनांक 16/8/2024 ते 23/8/2024पर्यंत अर्ज मागविण्यात येत आहे. तर तुम्हाला इथं 16 तारखेपासून पहा, 16 तारखेपासून तुम्हाला इथं ते 23 तारखेपर्यंत तुम्हाला इथं अर्ज मागविण्यात येत आहेत. तर तुमची जर इच्छा असेल पालघर या ठिकाणी तुम्हाला जायची किंवा तुम्ही तिथले रहिवासी असेल, तुम्हाला जर परवडणारे असेल तर तुम्ही इथं नक्की ॲप्लाय करू शकता. आणि ही कंत्राटी पद्धतीने भरती आहे, तर तुम्हाला जर खूपच आवश्यकता असेल तर तुम्ही इथं नक्की ॲप्लाय करू शकता. तर पहा, इथं समोर आपण इथं पाहूया, समोर काय म्हटलेलं आहे डिटेलमध्ये आपण इथं पाहून घेऊया. तर पहा, शिक्षक विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, तर इथं दिलेलं आहे. तर रिक्त पदे भरण्याबाबतचं हे पत्र आहे. पहा, तर डिटेलमध्ये आपण इथं पाहूया.
पहा, अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यासाठी पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळांमधील सद्यस्थितीत 936 रिक्त व संभाव्य रिक्त होणाऱ्या 955 एकूण 1851 पदाकरिता अर्ज मागविण्यात येत आहे. तर या पदामध्ये वाढ किंवा घट होऊ शकते असं सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, उपरोक्त जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे इच्छुक उमेदवाराचे अर्ज जे आहे दिनांक 23/8/2024पर्यंत तुम्हाला इथं शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, नवीन जिल्हा परिषद इमारत, दालन क्रमांक 17, कोळगाव, पालघर, भोईसर रोड, पालघर, तर या कार्यालयाच्या टपालामध्ये आवक जावक सादर करण्यात यावे. तर ठीक आहे, तर तुम्हाला इथं याच्यापेक्षा जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहायची असेल तर पहा www.zppalghar.government.in. तर या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे अर्जाचा नमुना जे आहे ते. तर इथं तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन भेट द्यायची आहे, जिल्हा परिषद पालघर.government.in. तर हे जे जागा आहेत पहा, जिल्हा परिषदचेच जागा आहेत, पण इथं तर काही रिक्त पदे आहेत, त्यामुळे तुम्हाला इथं कंत्राटी स्वरूपाने तुम्हाला इथं घेण्यात येणार आहे. पेमेंट तसं 20,000 आहे. तर ज्यांना परवडणारे असेल ते नक्की तुम्ही इथं जाऊ शकता. आणि जेव्हा इथं भरती होईल शासनाद्वारे तर तेव्हा तुमची इथं ही जे आहे हे तुम्हाला फक्त कॉन्ट्रॅक्ट बेस असल्यामुळे तुम्हाला इथं जॉब सोडावं लागणार आहे. म्हणजे कधी पण इथं तुम्हाला इथं हे करू शकतात आणि त्यामध्ये तुम्हाला नवीन भरती होईल तिथे नंतर त्या जागी दुसऱ्यांची भरती होऊ शकते. म्हणजे पहा, हे जे आहे हे नमुना दिलेला आहे, हे तुमचा अर्ज भरायचा नमुना, इथं फोटो वगैरे लावायचा आहे, इथं तुमचं नाव असणार आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जन्मतारीख आहे, प्रवर्ग आहे, जात आहे, ईमेल ID वगैरे द्यायची आहे, मोबाईल नंबर द्यायचा आहे, वय टाकायचं आहे तुमचं इथं. त्यानंतर पहा, तुम्ही टेट वगैरे परीक्षा पास क्रमांक इथं टाकायचा आहे, जात, SSC गुणपत्रक आणि SSC प्रमाणपत्र, SSC गुणपत्रक, SSC प्रमाणपत्र तुमचं इथं म्हणजे तुम्हाला इथं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र दोन्ही इथं सांगितलेलं आहे.
त्यानंतर पहा, पदवी परीक्षा प्रमाणपत्र, पदव्युत्तर गुणपत्रक असल्यास D.Ed तुमचं झालेलं आहे का, DTEd झालेलं आहे, त्यानंतर तुमचं BA वगैरे आहे का, BSc B.Ed आहे, त्यावर तुम्ही समोर टिक करू शकता किंवा त्याच्या डिटेल्समध्ये फिल करू शकता. पहा, शिक्षक पात्रता पेपर तुमचं TET प्रमाणपत्र असल्यास म्हणजे उत्तीर्ण वर्ष आणि गुण नमूद करावे इथं दिलेलं आहे न, ते जर असेल तर तुम्हाला इथं प्राधान्य असणार आहे. आणि हे समोर आधार कार्ड वगैरे तुमचं नावात बदल झाल्यास वगैरे, शाळा सोडण्याचा दाखला, लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र, त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, जात वैधता जातीचे प्रमाणपत्र, या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला इथं फॉर्मेट दिलेला आहे. पहा, तर पहा, हमीपत्र सुद्धा इथं देण्यात आलेलं आहे. हे पहा, हे डिटेलमध्ये तुम्ही पाऊच करून सुद्धा पाहू शकता. ते हे करारासाठी पक्ष म्हणजे तुम्हाला इथं करार करायचा आहे, तर करारानुसार तुम्हाला इथं बंधपत्र, हमीपत्र हे दोन्ही इथं सांगितलेलं आहे. कारण तुम्हाला इथं कॉन्ट्रॅक्ट भरती आहे, तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही तिथं ॲप्लाय करू शकता. शिक्षकाची भरती आहे, 20,000 पेमेंट आहे पालघर येथे. तर तुम्ही इथं तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही इथं नक्की ॲप्लाय करा. आणि पहा, दिनांक जे आहे हे तुमची 23 तारखेपर्यंतचं आहे, तर तुम्ही इथं 23 तारखेपर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकता. आणि संख्यासुद्धा खूप चांगली आहे. पहा, पदसंख्या जे आहे ते पण इथं खूप चांगली आहे. 1891 पदसंख्या इथं दिलेली आहे. तर तुमची जर इच्छा असेल तर नक्की तिथे ॲप्लाय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.